फूल सजाए दामन में जख्मों की पहचान नहीं, फूल सजाए दामन में जख्मों की पहचान नहीं, और जो न किसी का दुख बांटे वो पत्थर है इंसान नहीं.
आमची जी अपेक्षा होती की साहेबांनी काहीतरी मोठं काम करावं. साहेब ते क्रांतीनगरमध्ये त्या पोरांनी काही मारहाण केली, त्यांची आमच्या गल्लीमध्ये मिरवणूक निघाली. गल्लीच्या बाया पाहत होत्या की नवीन साहेब आल्यानंतर साहेब कडक आहेत, काही करतात, पोरांना घेऊन गल्लीमध्ये फिरवतात मिरवणूकमध्ये. त्या दिवशी मी क्रांतीनगरला माझ्या घराकडे जाताना त्या बायांनी सांगितलं, भाऊ साहेब फार कडक आलेले आहे म्हणे. म्हणतो शांतता ठेवा, चांगलं काम.
असतात. पाचकंदील पासून तर इंदिरा गांधी मेमोरियल पर्यंत इतकं अतिक्रमण, खाटापासून बाटापासून काय काय लावलेले आहेत ते सर्व दिसतं. परवा एक प्रेतयात्रा जात होती, परवा एक प्रेतयात्रा जात होती, ती प्रेतयात्रा दहा मिनिटं थांबवली, सर्व गाड्या बिड्या सरकवल्या आणि मग ती प्रेतयात्रा झाली झाली. साहेब, त्या प्रेतयात्रेत एक बाहेरगावचा माणूस आलेला होता आणि त्यांनी हे सांगितलं का हे सर्व प्रशासनाला दिसत नाही का? प्रशासनाचे प्रत्येक अधिकारी मेन रोडवरून जात येत असतात आणि हे प्रशासनाला दिसत नाही. नगरपालिकेकडे मी
प्रत्येक जिल्ह्यात तसा समता सप्ताह राबवला जातो. तर धुळे जिल्ह्यातला जो समता सप्ताह आहे हा फक्त धुळ्यातच मनवला जातो. आपले महसूलचे किंवा कोणतेही सप्ते असोत ते गावागावात मनवले जातात. हे उपविभाग आहे शिरपूर, तरी ती या ठिकाणी समता सप्ताह राबवला जात नाही. तर हा समता सप्ताह राबवला गेला पाहिजे. याच्यासाठी मी पाचव्यांदा सांगतोय, अधिकारी बदलतात, विषय कटून जातो.
शटडाऊन घेणार नाही आहोत, लोड शेडिंग करणार नाही आहोत. जर फक्त कुठं काही फॉल्ट झाला, काही लाईन डिफरंट झाली, त्याच वेळेला फक्त लाईन बंद होईल आणि ती पूर्ण लवकरात लवकर सुरू करण्याचा आमचा प्रयत्न राहील. त्यासाठी आमचं एक पथकसुद्धा तयार राहील आणि आमचे कंटिन्युअसली आमची जेवढी माणसं आहेत शिरपूर शहरातले वायरमन लोक असतो की आम्ही जे सर्व लोक असतो वरचे, आम्ही सर्वजण कायम इथं दक्ष राहणार आहोत. आणि ह्या सणोत्सवाच्या काळामध्ये कोणी बाहेर जाणार नाही, काहीच नाही, सुट्टीवर पण नाही आहेत आणि सर्वजण इथंच राहणार आहोत. आणि
अपेक्षा व्यक्त केल्या. सण उत्सव जे आहेत ते सण उत्सव हे स्वतःच्या आनंदाबरोबर समाजाचा सुद्धा आनंद कसा राहील ह्या अनुषंगाने आपण सर्वांनी साजरा करणं अपेक्षित आहे. खरं तर जे काही जयंती असतात किंवा उत्सव असतात, जयंती उत्सव आपण कशासाठी करतो, तर जे राष्ट्रपुरुष आहेत ते राष्ट्रपुरुषांच्या विचारांचं स्मरण करणं आणि त्यांच्या विचारांचं अनुकरण करणं हा त्यामागचा मुख्य उद्देश असतो.
आणि जे सण आहेत, सण हे आपले जी इतिहासाची जी काही आपली उज्ज्वल परंपरा आहे, त्या उज्ज्वल परंपरेचं स्मरण करणं आणि पुढच्या पिढीला चांगल्या गोष्टीचं अनुकरण करण्यासंदर्भात सूचना देणं हा एक त्याच्यामागचा मुख्य उद्देश असतो.
शांतता कमिटीस उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे तसेच माननीय एस डी एम साहेबांचे, निवासी नायब तहसीलदार पेंढारकर साहेबांचे, माननीय सी ओ साहेबांचे, तसेच इथे इतर उपस्थित माझे सर्व पत्रकार बंधूंचे व तमाम सर्व हिंदू मुस्लिम.